नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. महावितरणमध्ये कंत्राटी कर्मचारी यांच्यावरती केला जातोय अन्याय. गेली काही महिन्यांपासून सदर ठेकेदार खूप अन्याय करत आहेत. सदर कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या दर महिन्याच्या पगारातून 2000ची मागणी करत आहेत. तसेच कर्मचाऱ्याला कामावरून काढून टाकणे, बदली करणे, तसेच काढून टाकलेल्या कर्मचाऱ्याला पुन्हा कामावरती घेण्यास व बदली थांबवण्यास 50,000 रुपयांची मागणी करायची असा प्रकार कोल्हापूर विद्युत अप्रेंटिस एजन्सीने केलाय. गेल्या काही दिवसांपूर्वी एका कर्मचाऱ्याला कामावरून काढून टाकण्यात आलं होत आहे. गेली 15 वर्षे कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्याला अनस्किल असा शेरा टाकून त्याला कामावरून कमी करण्यात आले. तसेच ऐन दिवाळीच्या तोंडावर 4-4 महिने पगार दिले नाहीत, त्यामुळे दुसऱ्याच्या घरात प्रकाश आणणाऱ्या कर्मचाऱ्यांची दिवाळी अंधारात गेली आहे. अशा पद्धतीने फार मोठ्या प्रमाणात कर्मचाऱ्यांना त्रास देणं चालू आहे. तर इथून पुढच्या काळात दिनांक 12 नोव्हेंबर 2025 रोजी पलूस येथे कर्मचाऱ्यांसमवेत त्यांच्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी महावितरण संघर्ष समिती अध्यक्ष श्रीदास होनमाने यांनी आमरण उपोषण व आत्मदहनाचा इशारा दिलाय व त्यासाठी इतर डिव्हिजन कंत्राटी कर्मचारी यांना पाठिंबा देण्याचं आवाहन केलंय.
नमस्कार, मी श्रीदास विलास होनमाने. आज माझ्या कंत्राटी कर्मचारी बांधवांच्या वतीनं मी इथं उभा आहे. गेल्या काही दिवसात महावितरण कर्मचाऱ्यांच्यावरती अन्याय होऊ नये म्हणून मी सदर एक बातमीच्या माध्यमातून मेसेज दिला होता आणि मागच्या 3 दिवसापूर्वी मेसेज देऊन सुद्धा आमचा कंत्राटी कर्मचारी उमेश हेंद्रे यांना त्यांनी कारण नसताना कामावरून कमी केलं. त्यांच्याशी आर्थिक मागणी होत होती. त्याचबरोबर ह्या गोष्टी पिळवणूक होऊ नये, कंत्राटी कर्मचाऱ्यांना त्रास होऊ नये म्हणून मी त्यांना विनंती केली होती, पण त्या विनंतींना त्यांनी मान दिला नाही. त्याच विषयावरती दिनांक 12 नोव्हेंबरला मी महावितरण कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या वतीनं सगळ्या कर्मचाऱ्यांना घेऊन पलूस येथे महावितरणच्या ठेकेदाराच्या विरोधात अमरण उपोषण व वेळ पडल्यास आत्मदहन करायला बसणार आहे. याचे मुद्दे असे की कंत्राटी कर्मचाऱ्यांना कामावरून कमी करायचा, कामावर घेण्यासाठी 50,000ची मागणी करायची, बदली करायची, बदलीवरती रद्द करण्यासाठी मागणी करायची. माझ्या एका कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या ऐन दिवाळीच्या माध्यमात मोक्यात 4 महिने पगार केला नाही, त्यांच्या घरात दिवाळी गोड झाली नाही. माझा कर्मचारी हा इथं उभा आहे, तर ह्या कर्मचाऱ्यांच्या वरती सतीश वायदंडे यांना अनस्किल केलं. हा माणूस 15 वर्ष झालं काम करतोय आणि 15 वर्षात त्याला काही स्किल आलं नाही आणि पैशाची मागणी झाली, त्यांनी पैशाची मागणी द्यायला नाकारलं म्हणून त्यांना अनस्किल्ड केलं. आता याच्यावरती सुद्धा आज बसणार आहे म्हणून सुद्धा 4-5 जणांना फोन करून उद्या तुम्हाला कामावर कमी करण्याची धमकी देण्याचा प्रकार होईल.
पण सदर ठेकेदार, तुला ताकीद देतो अजून दुसऱ्यांदा, आज रस्त्यावर उतरलोय, उद्या घरात शिराय कमी करणार नाही. तुझी ताकद तुझ्या ठिकाणी लाव. आमच्या पद्धतीनं आम्हाला आमची ताकद कुठं लावायची आहे ते आम्हाला चांगलं कळतंय. कुठल्याही माझ्या कंत्राटी कर्मचाऱ्याला पुन्हा त्रास द्यायच्या हेतूला लागू नका. ह्या 4 महिने कर्मचाऱ्यानं काम केलं, 4 महिने पगार झाला नाही. ऐन दिवाळी त्या पोरानं 1000 रुपये ह्याला, 1000 रुपये त्याला, 2000 रुपये ह्याच्याकडून मागून दिवाळी साजरी झाली नाही. त्या घरात कपडे पोराला आणली नाही ती, त्या घरात दिवाळीचा माल भरला नाही. अक्षरशः त्याच्या दुसऱ्या दिवशी आम्ही तिथं गेलो होतो, तिथली परिस्थिती बघून डोळ्यात पाणी आलं. म्हणून कंत्राटदार तू अजून सुधर, असा काय भोंगळा प्रकार करू नको. इथून पुढच्या काळात जे अनस्किल्ड स्किल्ड करायचं आहे, अन्याय करायचा आहे, तर तू पलूस मधल्या तर कुणाच्या नादाला लागू नको. आणि माझी प्रत्येक कंत्राटी कर्मचाऱ्यांना काय विनंती आहे, तासगाव मधील असतील, इस्लामपूरमध्ये असतील, VITA डिव्हिजन मधले असतील, मी तुमचा फोन कॉल झाला आपला, तर सगळ्या कंत्राटी कर्मचारी, स्थानिक पुढाऱ्यांनी, माझा कंत्राटी कर्मचारी रात्री 1 वाजता जरी पुढारी तुम्ही फोन केला तरी तो तुमच्या घरातल्या शेतातल्या लाईटीला अवेलेबल राहतोय. वास्तविकदृष्ट्या 10 ते 5 ह्या पोरानं काम करायचं आहे, तरी सुद्धा तो रात्री 2 वाजता तुमच्यासाठी येतोय. तर तुम्ही बुधवार दिनांक 12 रोजी ह्या कंत्राटी कर्मचाऱ्यावरती परिसरातील खोऱ्यातील लोकांनी या उपोषणाला पाठिंबा द्यावा. अधिकारी वर्गांना माझी विनंती आहे की आज अधिकारी वर्ग तुमच्यावर अन्यायाचा वेळ आला तर महावितरणच्या अधिकाऱ्यांना, ज्युनियर इंजिनियर असतील, एक्झिक्युटिव्ह असतील, ॲडिशनल इंजिनियर असतील किंवा सर्व डिपार्टमेंटमधल्या अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना माझं विनंती आहे, वेळ तुमच्या वेळेला आम्ही बी तुमच्या पाठीशी उभा राहू. आज कंत्राटी कर्मचाऱ्यांच्यावर वेळ आहे, तुम्ही सुद्धा या उपोषणाला पूर्णपणे पाठिंबा द्यावा ही आमची विनंती आहे. आणि आमच्या 5 तारखेच्या उपोषणा, 12 तारखेच्या उपोषणाला सर्वांनी एकत्र यावं ही नम्रतेची विनंती. धन्यवाद.
Bureau report, 7 Star News.